महाराष्ट्र माऊली, युगायुगांची जीवन गंगा उभे तुझ्या पाऊली. हे शिवसुंदर समरशालिनी, मराठमोळी जमीन काळी सह्यगिरींचे कडे, सदाशिवाची चरण चाल यातून एकदा.
व्यासपीठावरील आजच्या अभूतपूर्व अशा सत्काराचे सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर अनिलजी काकोडकर सर, सन्माननीय अतिथी पद्मश्री व राज्यसभा सदस्य खासदार कुमार केतकर सर, त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसचे पद्म पुरस्कार मिळवणारे मान्यवर मानकरी. खरं म्हणजे या अभूतपूर्व अशा सत्कार सोहळ्यास आज अंबादास कल्लू फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन, आर्जवाला मान देऊन सर्वजण अतिथी विभूती हे वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल अंबादास कल्लू फाउंडेशनच्या वतीने मी त्यांचे स्वागत करते आणि आपल्या वतीने सुद्धा मी आपल्या पुणेकरांच्या वतीने मी त्यांचे स्वागत करते. एकदा स्वतः जागेवर उभं राहायचे आणि टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
त्यांनी सेंचुरीमध्ये सुद्धा आपल्याकडे यावं आणि आपला जो हा सोहळा आहे त्या सोहळ्याचं नेतृत्व करावं अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करते. आपण घरचा कार्यक्रम जो म्हणतो की नाही तो असाच असतो, त्यात सगळ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद सामावलेला असतो आणि अशा ज्येष्ठांचा आशीर्वाद जिथे असतो तिथे कुठेही काहीही कमी पडत नाही.
समाजात जे लोक चांगलं काम करतात, ज्या संस्था चांगलं काम करतात, जे समूह चांगलं काम करतात, त्यांना प्रोत्साहन देण्याची काय व्यवस्था आहे, ते प्रोत्साहन किती व्यापक प्रमाणावर आहे, राष्ट्रीय स्तरापासून गावाच्या स्तरापर्यंत सर्व स्तरांमध्ये असे की प्रत्येक वेळेला आपण जे शिकतो, जे उपक्रम हाती घेतो, जी आपली प्रगती करतो, ती करताना कोणाची तरी पाठीवर थाप पडली की आपल्याला उत्साह येतो आणि त्याच्याच आधारे, त्या नवीन उमेदीच्या आधारे मग प्रत्येकजण पुढे जात असतो. आणि म्हणून समाजात अशा प्रकारच्या प्रोत्साहनांची व्यवस्था असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे.
कोणत्याही परिस्थितीत आपण जे स्वीकारलेलं ध्येय आहे, आपल्या डोळ्यासमोर जे स्वप्न आहे, आपल्याला जे करायचं आहे, मुख्य समाजाभिमुखता, लोकांवरती प्रेम, विशेषतः उपेक्षित लोकांच्याबद्दलची आस्था आणि आपल्या समाजामध्ये कोणताही धार्मिक जातीय तणाव निर्माण न करून देता सलोखा निर्माण करणं हे जे असतं काम ते सर्वात महत्त्वाचं असतं. इथे जमलेल्या अनेक पद्म पुरस्कार विजेत्यांनी अशी कामं केलेली आहेत, तशीच आपल्याला करता आली पाहिजेत, हे मुख्य काम आहे.
एज्युकेशन पॉलिसी आहेत ना आपली, त्याच्यामध्ये काय म्हटलं की इन the mother tongue शिक्षण आपण मदर टंगमध्ये द्यायला लागेल. आणि जर आपण मराठी शाळेत तर तेव्हा अटेन्शन न दिलं तर शाळा बंद होईल. मग मराठी कोण वाचणार, कोण लिहिणार? एक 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 वेळ असं येईल की कोणाला मराठी बोलायला येणारच नाही. तसंच उर्दूचा पण आहेत. माझं असं म्हणणं आहे की आमचा जो काम आम्ही करतो ना, तिथं आम्ही बघितलं की बेटर रिझल्ट्स वर्नॅक्युलर मीडियम स्कूलचा आहे, उर्दू मीडियम स्कूल. तर इंटेलिजंट स्टुडंट तिथे पण येतात. पण एक वातावरण क्रिएट केलं आहे की इथं जे स्टुडंट्स शिक्षा घेतात त्यांचं भविष्य चांगला होत नाही. हे खोटं आहे. We have to change this narrative.
भारतीय संस्कृतीमधल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आपण जास्ती अवलंब केला पाहिजे. त्यांना पुढे नेण्यासाठी आपल्याला काय करता येईल ते केलं पाहिजे आणि असं करत असलेल्या लोकांना आपल्याला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचं अभिनंदन आणि अभिवादन करण्यासाठी, जसं अंबादास टल्लू फाउंडेशन यांच्या वतीने अनुराधा ते आता जे काम करत आहेत ते काम पुढे कसं घेऊन जाता येईल याचा आपण सगळ्यांनीच प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.
पद्मश्री आणि सहा जणांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला होता. त्यापैकी पद्मश्रींपैकी देशपांडे सर आले, त्याच्यानंतर काझी सर आले आणि डोळे सर आले. डोळे सर शहाण्णव वर्षाचे असून सुद्धा आले, त्याबद्दल सगळ्यांना त्यांचं खूप कौतुक वाटलं आणि त्यांच्याकडून खरोखर प्रेरणा घेण्यासारखी ही गोष्ट आहे. या वयात सुद्धा म्हणजे समोरच्यांचा आदर कसा क ठेवला पाहिजे आणि स्वतःला म्हणजे एवढ्या वयात पण ते ॲक्टिव्ह आहेत हे खूप म्हणजे कौतुक त्यांचं खूप कौतुक आहे आणि सगळ्यांना आलेल्या पब्लिकला खूप आवडलेला आहे हा कार्यक्रम. आणि खरोखरच महाराष्ट्रातच नाही, फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण भारतात हा असा कार्यक्रम आयोजित करणारी ही अंबादास टल्लू फाउं फाउंडेशन ही एकमेव संस्था आहे. हे सगळ्यांनी म्हणजे शिक्कामोर्तब केलं. प्रमुख पाहुण्यांसह येणाऱ्या प्रत्येकाने हे शिक्कामोर्तब केलं आणि हेही शिक्कामोर्तब केलं की इथं आम्हाला मनोगत व्यक्त करता येतं. राष्ट्रपती भवनामध्ये फक्त सत्कार यायचं, सत्कार घ्यायचा आणि जायचं एवढंच असतं, मान असतो. पण इथं खरं म्हणजे आपलं मोकळं होता येतं आणि लो समोरच्या लोकांना, जनतेला खरंच काय केलं आहे, कुठल्या नेमक्या कामासाठी प पद्मश्री पद्म पुरस्कार मिळाला आहे हे लोकांना, आलेल्या जनतेला कळतं. हा खरा महत्त्वाचा म्हणजे दुवा ह्याच्यामध्ये आहे.